एक कोटी रुपयांच्या खंडणीसाठी बंदुकीचा धाक दाखवून अपहरण करणारे आरोपी जेरबंद. नाशिक, दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास काठे गल्ली सिग्नल पुणा रोड नाशिक येथून फिर्यादी निकू उर्फ निखिल दर्या नाणी याचे तीन अनोळखी इसमांनी अपहरण करून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून जिवंत सोडण्यासाठी त्याच्याकडून एक कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख रुपये रोख रक्कम घेतल्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता एकशे चाळीस दोन तीनशे एकावन्न दोन तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस सत्तावीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय पोलीस उप आयुक्त गुन्हे नाशिक शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एक चे पोलीस अधिकारी व अंमलदार अशांनी गुन्ह्याचे घटनास्थळास तात्काळ भेट देऊन आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून चार दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपितांचा मागमूस घेऊन सदर आरोपितांची नावे निष्पन्न केली. सदर आरोपी यांचे मित्र व नातेवाईक राहत असलेले ठिकाणे कसबे सुकेणे संभाजीनगर येथील वाळुंज एम I D C परिसरात आरोपितांचा शोध पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे नाशिक येथे आलेले असून ते विल्होळी भागात असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने विल्होळी भागात सापळा रचून शिताफीने इसमनामे मोहम्मद अनवर सय्यद वय तीस वर्ष राहणार प्रज्ञानगर नानावली नाशिक, सादिक लतीफ सय्यद वय एकोणचाळीस वर्ष राहणार लेखानगर नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रोख रक्कम व मोबाईल फोन असा एकूण तीन लाख ऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदर आरोपितांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील अपहृत व्यक्ती निखिल दर्या नाणी यांच्या भावाच्या दुकानावर काम करणारे इसम नामे अल्फरान शेख व अहमद शेख यांनी अपहृत व्यक्ती यांच्याबाबत माहिती पुरविल्याबाबत सांगितले. त्यानंतर सदर अपहृत व्यक्तीचे अपहरण करून त्याच्याकडून एक कोटीच्या खंडणीची मागणी करून त्यांच्याकडून पंधरा लाख रुपये खंडणी घेतल्याबाबत कबुली दिली आहे.
त्यानंतर सदर गुन्ह्यातील आरोपी पाहिजे आरोपी हे वडाळागाव भागात फिरत असल्याबाबत पोलीस हवालदार महेश साळुंके व पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना माहिती दिली असता त्यांनी सदर आरोपितांचा शोध घेणेकामी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पथक तयार करून सदर पथकाने वडाळागाव भागातून इसम नामे अल्फरान अशफाक शेख वय पंचवीस वर्ष, राहणार चौक मुंबई भद्रकाली नाशिक, अहमद रहीम शेख वय पंचवीस वर्ष, राहणार वडाळागाव नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील आरोपितांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना जप्त मुद्देमालासह मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगडे, पोलीस हवालदार महेश साळुंके, उत्तम पवार, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, नितीन जगताप, राहुल वान पालखेडे, राम बर्डे, मुक्तार शेख, रोहिदास लिलके, जगेश्वर बोरसे, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार सुकाम पवार, समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार मनीषा सरोदे अशांनी केली आहे.
केलं पण ते लगेच चेक झालं आणि सर्व टीम कामाला लागली. जेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे काही फेक नाही आहे कंप्लेनंट, त्यावेळेला आम्ही सर्व जोरात कामाला लावलं आणि त्यांनी
सर म्हणतात माझा काय रोल नाही. ही सुरुवातच सरांपासून झाली, कारण सरांनाच पहिली पोलिसांना इन्फॉर्मेशन नाही आहे ही आधी, म्हणजे एफ आय आर किंवा रिपोर्टिंगही झाली नव्हती ती. आधी सगळी माहिती सरांकडे आली. मग सरांनी मला एक फोन केला आणि सरांना सांगितलं, झोन वन सरांना. मग आम्ही त्याच्यावर वर्कआउट केलं, आम्ही कन्फर्म केलं की घटना घडलेली आहे.
सर, अ, एकूणच कामगिरी चांगली आहे, पण दर दिवसा अपहरण आणि आता दोन दिवसांपूर्वी भर दिवसात कोयत्याने हल्ला, पोलिसांचा धाक राहिलेला नाही अशा पद्धतीची परिस्थिती एकूणच निर्माण झालेली आहे.
आपल्या समाजामध्ये आपण जर बघाल तर गुन्हे हे अनादिकालापासून होत आलेले आहेत आणि त्याला आपण कसं रिॲक्ट करतो आणि पुढची आपण काय कारवाई करतो याच्यावर बरंच काही अवलंबून असतं. आणि शंभर टक्के क्राईम फ्री सोसायटी ही आत्तापर्यंत कुठल्याच समाजामध्ये निर्माण झालेली नाही आहे. आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आहे, आपला आत्तापर्यंतचा रेकॉर्ड खूप चांगला आहे. त्याचबरोबर आम्ही काही C C T V related आता जे सिंहस्थासाठी आपले तीन हजार सी सी टी व्ही आपल्याला मंजूर झालेले आहेत. त्याचबरोबर आमचे सी एस आरमधून सी सी टी व्ही आमचे लावण्याचं काम चालू आहे. एकदा हे जर झालं तर आपलं डिटेक्शनचं पर्सेंटेज वाढेल आणि डिटेक्शनचं पर्सेंटेज जसं वाढेल तसं आपल्याला ह्या सर्व क्राईम प्रिव्हेन्शन आणि कंट्रोलमध्ये मदत होणार आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.